हे हाय मित्रांनो, तर माणसानं दादा काल सकाळधरनं तुझा व्हिडिओ स्टोरी, पण मित्रांनो बक्कीच माझ्याबरोबर भांडणं करते. तुम्ही म्हणसान काय झालं कसं झालं सगळं व्यवस्थित सांगणार. तर आमच्यात विषय कसं खटकले माहिती आहे का कालच्या धरणं, म्हणजे लय लय स्वतःला शाने समजायला लागले आणि लय बिझनेसमॅन झाले, लय कुरड्या करते, लय सांडगं करते. ते मी मान्य करतो, लोणचं ऐकते, ठीक आहे, मी मान्य करतो, माझा पण तिला सपोर्ट आहे. पण मला म्हणते तुम्ही कामच करू लागा नाही मित्रांनो, तुम्ही मला कामच करू लागा नाही.
काय कर,
आता तुम्ही सांगा मी काय करू, मी बाहेरचं काम करू का घरचं करू?
काय बी खोटं बोलू नका.
हा मला कामच करू लागा नाही म्हणते, मला काम करू लागा, काम करू लागा. आणि आता काय डायलॉग हाणला माहिती आहे का तिने? काय हाणला का तू इकडे ये बरं, काय हाणला का तू इकडे इकडे काय हाणला?
काय हाणलं? मला नाही माहिती.
हा हा दुसरी असती तर राहिलीच नसती, ह्यावर झालं असतं त्यावर झालं असतं.
तसलं वाक्य मी कधीच बोलत नाही.
आणि मी मी म्हणून ही मी मी काम करतो, मला माहिती किती कसं एवढं काम करून पण जर मलाच बोलायचं म्हणलं मित्रांनो, माझा संबंध काय काम करायचा. म्हणून मी काय ठरवले, <clears throat> मी पहिले पाणी पितो, 2 मिनटं तुम्ही होल्ड करा. खूप त्रास आहे मित्रांनो. काल अख्खा दिवस कुरिअरला गेला, आज काल पोस्ट ऑफिस बंद होतं, नेटवर्क बंद होतं, काल गाडी भरून कुरिअर नेलतं. काल 12 वाजले मित्रांनो हिचं कुरिअर टाकायला. हा कसं कसं हिच्यासाठी काय काय करावं. आणि हिने म्हणायचं तुम्ही मला कामच करू लागत नाही, माझ्याबरोबर नीट बोलायचं नाही, काय नाही. <clears throat> प्रत्येकानेच भांडणं करायची, प्रत्येकाने नसाने करायचं मला.
कोण करतं नसा नेऊन?
तूच करते मला नसानेवाने.
अशा किती बायका आहेत तुम्हाला?
हा अशा किती बायका आहेत म्हणजे मित्रांनो, ही नसानेवानी करते मला. हिला काय म्हणलं जरा नीट राहा, नाही तर मग आपलं काय नडत नाही. हा तुला पण सांगतो मग. हा हा आपल्याशी वैर लय महागात पडतं मग, मग तिकडं कुणी का असं तिकडं.
ओय निघा निघा निघा.
हा आपण हायतोवर चांगल्याला चांगलंच आहे, नाही तर मग नाही. एक तर माणसाचा जीव दमून गेलाय, कुठंतरी लांब फिरायला जाणार आहे मी मित्रांनो. मी 2-4 दिवस एकदम शांत झोपणार आहे. तुम्ही काय का म्हणा ना, शिव्या का द्यायना. <clears throat> पण हा आता माझं तसं ठरलंय, जरा हाय जरा तब्येत आज थोडी डाऊन आहे, पण एक काम राहिले, इज्जत चालली माझी जरा. काय चालतं आमच्याच गावातलं काम आहे आणि जरा बाहेरचं पोलिसाचं काम घेतलेलं, त्याने जरा डिप्रेशनमध्ये गेलतो. झालं काम झालं, झाले 2-4 दिवस. आणि आपल्या घराचं दरवाजं आज बसणार होतं, आता उद्याच्या गेले, <clears throat> कारण ती पण काम लय महत्त्वाचं आहे, लय दिवस झालं राहिले, त्याच्यामुळं आज काही दरवाजा आपलं बसत नाही, तर आपलं दरवाजा उद्या बसतात. तर ह्या बक्कीचं कसं मिटवायचं, माझ्याबरोबर बोला नाहीच नीट.
काय?
ठीक आहे मित्रांनो, असू द्या, कोण बोललं नाही बोललं.
ओय
हा तो का दम देते, तो का तिकडून बघते माझ्याकडं, अशी बघते. हां तर मित्रांनो कसं, तू इकडे ये, ये इकडं, बस बस इथं.
आले. बोला काय म्हणणं आहे ते.
बघा मित्रांनो, आपल्याबरोबर नीट बोलू न बोलू, हे म्हणणं मी लय काम करावं.
काय काय करा, दोन्ही भांडी करत का तुझी? हा तेवढंच राहिलंय मित्रांनो, स्वयंपाक करायचं,
काय बी बोलायचं नाही, काय बी बोलायचं नाही.
स्वयंपाक करायचं आणि दोन्ही भांडीच करायचं राहिलं. हो का अशी दम देते. हा मग आपल्याला पण फरक पडत नाही, कोण बोललं न बोललं, हा गेलं उडत मग. हा हो हो का मित्रांनो, तुमच्या समोर हाणलं मला तर कॅमेरा ऑफ असल्यावर काय करत असेल, माझ्या अन्याय होतो मित्रांनो.
<laughs> दोन्ही भांडी नाही तर खरं सांग, काय बी नका, मी कधीच काय म्हणत नाही ह्यांना, काम करा नका करू, मला माहिती आहे काम करते तर त्याच्यामुळं मी कधी काय म्हणत नाही ह्यांना.
हा कॅमेरा समोरचं वेगळं रूप आहे बकुळाचं, कॅमेराच्या मागचं वेगळं वेगळं रूप आहे.
तुमचं तुमचं तुमचं.
कुणाचं? माझं.
हां
इथं भेटले रे देवा.
हा वर नाही भेटणार, नाही भेटणार, मला नाही हौस आलं.
नाही वर पण भेट तुला, वर पण भेट, वर पण भेट.
<laughs> बरं बोला, काय काम आहे उरका, मला उरक कुरड्या ते आदान मांडायचे झुल पेटून.
बरं ठीक आहे. आता हिला पाणी द्यायचं असं हेच मित्रांनो, तिथं पाणी वाहून द्यायचं, हिला जा घालू लागायचं.
हो तुम्हीच देता. हो हो हा की
आता काय म्हणणार मी घडीभर घरी, आता समजा माझ्या मित्राला यायला उशीर झाला, गावात कामाला जायचं समजा, तर लगे काय म्हणणार, हाय घरी तर चला लगे पटापटा कुरड्या घाला. मित्रांनो ही गोष्ट म्हणजे, आणि लगे मी आपण लगेच जायचं ह्यांना कुरड्या घालू लागायचं. पण आजपासून स्टॉप आहे मित्रांनो, हिला कुरडेच घालू लागणार नाही.
हा माझं झालं, शेवटच आहे माझा.
हां नाही नाही कसं काय असं ना, तुला काहीच करू लागणार नाही मी. हो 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 मित्रांनो, हात हो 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 हाताला कसं चिमटं घेते मित्रांनो.
नका की लागून चिमटा नाही, आज हाता हात बी नाही ठेवायचा,
हां हो का, असं चिमटं घेते, हळूच खोड करते. खरं बोलल्यावर कसं सकाळला राग येतो.
हात येते माझा. ये चिवा इकडं, ये खाली.
हां तर कसं आहे, मला काढावं एक सकाळ सकाळ मोकार व्हिडिओ, असंच सांगावं तुम्हाला माझी दुखभरी कहाणी.
कुठं काय बी. हो
लय हाल इथं तर असून ते घेतलं इतक्या दिवस.
लय हाल आहे तर त्याच्यामुळंच 85 किलो वजन आहे ह्यांचं.
मित्रांनो 90 किलो गेलो तो 5 किलो कमी झाले, ह्याच्यावरूनच तुम्ही समजून घ्या.
ह्याच्यामुळेच समजून घ्या तुम्ही, 85 किलो वजन आहे, किती हाल असतील माणसाचं.
असतं की मित्रांनो, एखाद्याचं शरीरच असं असतं, फुगतं, त्याला का मी तरी काय करायचं. कसं काम करतं माणूस म्हणल्यावर काम केल्यानंतर माणूस जेवण करणारच ना, भरपूर पोटभर करणारच ना.
लॉकडाऊन पासून असं झालंय.
हा
जेवणात कुठं काय म्हणताय आम्ही.
हा मग तब्येतीचं तू म्हणते माझ्या तब्येतीचा का मित्रांनो नजर लागत नाही तर काय होईल मला, किती खराब झालं तुम्हाला काय सांगू. हे प्रभू.
बर बोला पुढचं काय आहे ते काम.
हो का मित्रांनो, आता तिला काम करू लागायचं म्हणून ते. आणि हे दोन डोबं राहिल्यात, पाऊस येतोय गळतोय, काल डापाने
नुसतं दाखवा आपण त्याला बसवू नका काय. बोलल्यावर राग येतो हो का, हो का मित्रांनो मैत्रिणींनो, बोलल्यावर राग येतो. नुसतं दाखवायचं कॅमेरात तर डुबळ राहिले.
<clears throat> दोनच राहिल्या, शेवटचाच आहे. पत्रा आणला की, आणला का नाही पत्रा?
दरवाजा बसवायचे.
तुम्हालाच पटत ना, आम्हाला नाही पटत ते.
काय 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 पटू जाणं.
आम्ही करायचं असलं तरच बोलतो, नाही तर बोलत नाही.
मित्रांनो, बकीने आज लय पावडर लावली. तुम्ही समजता की बक्की गोरी का दिसते माझ्यापेक्षा, तर तिने पावडर लावली आणि मी
आमचा ओरिजिनल कलर आहे. कलर गेला तर दिलेले पैसे तुमचं परत आहेत. हं.
ह्याचा अर्थ हिच्या आईने आणि बापाने हुंडा घेतलाय.
आई बाप हुंडा नाहीत घेत.
मग दिलेले पैसे परत म्हणजे
ते डायलॉग आहे बोलायचा.
<laughs>
काय?
काय लागली बोलाय माझ्याबरोबर? 2 दिवस बोलत नव्हती ना.
कोण म्हणलं बोलत नव्हती?
मग
तुम्ही घरी होता का बोलायला?
मग मी कुठं झोपणार झालं?
रात्री कधी आलाय तुम्ही?
कधी आले?
कधी आलाय?
गेलतो थोडं लांब काम चाललेलं, वसुलीला गेलतो.
कुठे गेलं तर सांग का? कसली वसुली 12 वाजता रातच्या?
असं दि गे. तर मित्रांनो, असू द्या गोष्टीवर.
काय ह्या गोष्टी सकाळ सकाळ डोकं खायला बसलंय माझं इथं.
बिनला जेवणी तू पण बसले, उठ येत ना, उठ उठ.
<laughs> हो का? आता आता आलं आपल्या लाईनी. हो का?
हा मग मी या व्हिडिओमध्ये सांगितलंय आजपासून मी पण आपल्याला फरक पडत ना. उठ चल कामाला लाग, चहा दे.
हाडे
काय म्हणले मित्रांनो?
<laughs> तसला दम द्यायचा नाही, नीट सांगायचं गोडीत. हा नीट सांगा,
अहो उठ उठ.
नीट सांगा, नीट. नाही उठत. हा
लयला मित्रांनो, असं त्याची स्टोरी चाललंय. माझा हाल बिल लय आहे, तर ह्या गोष्टीवर तुम्ही समजून घ्या. सकाळ सकाळ म्हणलं करा तुमच्याशी टाइमपास. बाय सगळ्यांना.
हाल कशाच आहेत सांगा की.